नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील नागझिरी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बुरीन माळपाडा येथील एका गर्भवती महिलेला प्रसूतीच्या कळांचा त्रास सुरू झाल्यानंतर प्रसूतीसाठी आरोग्य केंद्रापर्यंत तब्बल 7 किलोमीटर बांबूची झोळी करून न्यावे लागले आहे. या गावापर्यंत जाण्यासाठी रस्ताच नसल्याने डोंगर दऱ्यातून पायपीट करून प्राथमिक उपचार केंद्र गाठावं लागलं. जिल्हा परिषद नंदुरबारचे जिल्हा आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे यांनी सांगितले की सदरच्या महिलेची प्रसूती ही सुस्थितीत झाली असून बाळ आणि माता दोन्ही सुखरूप असल्याचे आरोग्य यंत्रणेकडून स्पष्ट करण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी नंदुरबार. सदरील घटना ही राणीपूर PHC अंतर्गत बुरीमाळ या गावची आहे. अतिदुर्गम भाग आहे हा शहादा तालुक्यातील. काल जवळपास 11 वाजता संबंधित पेशंटची डिलिव्हरी PHCला झाली आहे. झोळीतून पेशंटला आणण्यात आलं. रस्ता नसल्याने ह्या अडचणी या आपल्या धडगाव, अक्कलकुवा आणि काही इतर तालुक्यातल्या दुर्गम भागामुळे अडचणी येत असतात. जवळपास आपल्याकडे 70 गावं आहेत आणि त्याच्यात 350पेक्षा जास्त पाड्यांमध्ये हा जनरली हा विषय येत असतो. रस्ता नसल्याने दरवर्षी बांबू ॲम्ब्युलन्समधून रुग्णास आणण्याचे किंवा गरोदर माताला आणण्याचे प्रकार होत असतात. परंतु कालची जी घटना झाली, कविता आशा पावरा नाव संबंधित पेशंटचं होतं. हिला सकाळी 10, 10:30च्या सुमारास PHCला आणल्यानंतर 11:30 वाजेपर्यंत तिची डिलिव्हरी झाली. सध्याच्या घडीला माता आणि बालक दोन्ही सुखरूप आहेत. ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पोहोचते किंवा ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जाऊ शकते अशा ठिकाणी आम्ही सर्व वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आशा यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. जिथपर्यंत आपले ॲम्ब्युलन्स नेता येते तिथून पेशंटला आणून त्याला संदर्भ सेवा देण्यात येऊन PHC किंवा RHला संबंधित पेशंट नेऊन त्या ठिकाणी डिलिव्हरी करण्यासंदर्भातल्या, त्याच्यासोबतच माहेरघरामध्ये आपण पेशंट रुग्णांना, गरोदर मातांना ॲडमिट करण्याबद्दल सर्व अधिकाऱ्यांना सूचित केलेले आहे. येणाऱ्या ज्या 3 महिने आहेत मान्सूनचे, या काळातल्या सर्व गरोदर मातांची यादी आपण तयार करून प्रत्येक मातेचं आपण हे करत आहोत. डिलिव्हरी वगैरे कुठे होणार त्याचं नियोजन केलेलं आहे आरोग्य खात्याने. आणि तरी देखील या गावातील अजून ज्या काही महिला असतील या सर्व गरोदर मातांना प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी आणून त्या ठिकाणीच त्यांची राहायची, जेवणाची व्यवस्था करण्यात येऊन काही येणाऱ्या काळात त्यांच्या संस्थांमध्येच प्रसूती कशी होईल याच्यासाठी आरोग्य विभाग प्रयत्न करीत आहे.
बुरीन माळपाडा एक उदाहरण असले तरी नंदुरबार जिल्ह्यातल्या 70 गावं आणि 360 पाड्यांवर पावसाळ्यात अशीच परिस्थिती होत असल्याचं आरोग्य यंत्रणेकडून स्पष्ट करण्यात आले आहे.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.